जेजुरीकरांची तहान भागवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार संभाजीराव झेंडे, माजी कलेक्टर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा हे तीर्थक्षेत्राचे ठिकाण असून खंडोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी राज्यातूनच नव्हे तर इतर राज्यातून तसेच परदेशामधून देखील भाविक भक्त दर्शनास जेजुरी येथे येत असतात. जेजुरी शहर आणि पंचक्रोशीच्या गावांचा परिपूर्ण विकासाचा आराखडा महाराष्ट्र शासनाच्या विचाराधीन असून येथे फारशी कामाला सुरुवात झालेली दिसत नाही. त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार असल्याचा शब्द शहरातील ग्रामदैवत जानाई देवी मंदिर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार संभाजीराव झेंडे यांनी शहरातील ग्रामस्थांना दिला आहे. संभाजी झेंडे यांनी पदयात्रेस सुरुवात आंबेडकर चौक येथून तर पदयात्रेचा समारोप जानाई देवी मंदिर येथे केला. त्यावेळी ते बोलत होते. शहराला मोठ्या प्रमाणावर दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागत होत्या. आजही शहराला तीन ते चार दिवसानंतर पाणीपुरवठा करण्यात येत आहे. दिवसेंदिवस शहराची लोकसंख्या वाढत आहे. तसेच खंडोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त जेजुरीत दाखल होत असतात. यामुळे कायमस्वरूपात शहराला पाणीपुरवठा होणे ही काळाची गरज असून माहूर धरणातील विसर्ग होणारे पाणी जॅकवेलच्या माध्यमातून येथील पेशवे तलावात सोडून शहराला पाणीपुरवठा करण्याचे विचाराधीन असल्याचे संभाजी झेंडे यांनी यावेळी म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून झेंडे यांनी पदयात्रेला सुरुवात करून नंदी चौक मार्गे पदयात्रेचा समारोप जेजुरीचे ग्रामदैवत जानाई देवी मंदिर येथे करण्यात आला. उमेदवार संभाजी झेंडे यांनी खंडोबाचे दर्शन घेत येणाऱ्या तेवीस तारखेला विजयाचा भंडार उधळणार असल्याचे प्रतिपादन यावेळी बोलताना केले. संभाजी झेंडे यांनी पदयात्रेच्या माध्यमातून गावकऱ्यांची भेट घेत त्यांच्याशी संवाद साधत मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे, संदीप घोणे, माजी नगराध्यक्ष अमृता घोणे, सनी झगडे, रोहिदास कुंभार, रमेश लेंडे आदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचं नव्हे तर कर्नाटकाचा काही भाग, आंध्रचा काही भाग यांचं कुलदैवत अस असणारं हे एक क्षेत्र आहे, क्षेत्र जेजुरी. या ठिकाणचा परिपूर्ण विकास किंवा जेजुरीचा development plan, comprehensive development plan Maharashtra शासनाच्या विचाराधीन बरेच दिवस आहे, पण ॲक्च्युअल कामाला फारशी सुरुवात झालेली दिसत नाही. त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
पार्श्वभूमी आहे की आपण एक कार्यकुशल असे माजी सनदी अधिकारी आहात. या पार्श्वभूमीवर सबंध पुरंदर मतदारसंघातील नागरिक या पार्श्वभूमीचा विचार करतील आणि सुज्ञ मतदार म्हणून आपल्याला नक्कीच मोठ्या मताधिक्याने या पुरंदर हवेलीचे नवीन आमदार म्हणून आपल्याला इथे यशस्वीपणे विजयी करतील असा मला ठाम विश्वास वाटतोय. या सर्व जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने मी आपणास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करते.
भगिनींनो.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय संभाजीराव झेंडे साहेब, माजी कलेक्टर, विविध पदावरती त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने काम केलेलं, प्रशासनाचा अनुभव असलेले आणि सर्वसमावेशक, संयत, सभ्य, सुसंस्कृत, हुशार, अभ्यासू आणि डाऊन टू अर्थ असणारे व्यक्तिमत्व सन्माननीय झेंडे साहेबांच्या प्रचारासाठी उपस्थित आपण सर्वच मान्यवर, रोज जेजुरीमधील रोहिदास भाऊ असतील, अमृताताई असतील, त्याचप्रमाणे सनी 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 झगडे या ठिकाणी उपस्थित असतील, रमेशराव लेंडे यांचे अध्यक्ष असतील, संदीपजी गोने असतील, बाकीच आमच्या कामतेताई असतील, नलिनीताई कामते आणि उपस्थित जेजुरीमधील सर्वच महत्त्वाचे पदाधिकारी डी एन पवार, सतीशराव, उपस्थित सर्वच पानसरेताई असतील किंवा आमच्या जगतापताई असतील, सर्वच उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर जेजुरीचा खंडेरायाचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्राबाहेरचे अनेक लोक आपापल्या व्यवसायामध्ये यशस्वी होत असतात. म्हणजे मल्हारी मार्तंडाचा आशीर्वाद मिळाल्यानंतर लेऊन लेऊन या बंधारा जेजुरीचा कपाळा येथून या मराठा जग जिंकावया निघाला, अशा चार ओळी आचार्य अत्रेने त्यांच्या कलेचे पाणी या पुस्तकात लिहिलेत. त्याच पद्धतीने आपण सगळेजण मल्हारी मार्तंडांचं दर्शन आपण सकाळी त्या ठिकाणी घेतलं. जेजुरीमध्ये सगळ्या ठिकाणी पदयात्राही आपण त्या ठिकाणी काढली. या निमित्तानं मला एकच सांगायचं की अजितदादांनी शेकडो कोटी रुपये जेजुरीच्या विकासाच्या आराखड्यासाठी त्या ठिकाणी दिलेत. अजितदादांच्या माध्यमातून वीर धरणाचं पाणी जेजुरीमध्ये आपण त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी विक्रमी वेळामध्ये आपण त्या ठिकाणी आणू शकलो. जेजुरीची M I D C five star M I D C करायची असेल, मोठे उद्योग त्या ठिकाणी आणायचे असतील, त्याचं विस्तारीकरण करायचं असेल आणि जेजुरीचा डेव्हलपमेंट प्लॅन, विकास आराखडा उत्तम पद्धतीनं जो आता पैसे बरेचसे आलेत, कामही त्या ठिकाणी चालू आहे, ती कामं पूर्णत्वात त्या ठिकाणी न्यायची असतील तर आपल्या ठिकाणी झेंडे साहेबांसारखा एक अभ्यासू, हुशार अशा प्रकारची व्यक्ती की ज्यांना प्रशासनाचा प्रदीर्घ अनुभव आहे, प्रश्न सोडवण्याची कला आहे, ती क्षमता आहे, तो अभ्यास आहे, अशा प्रकारच्या ओळखी आहेत आणि असा माणूस जर प्रशासनामधून शासनामध्ये गेला तर त्या ठिकाणी पुरंदर तालुक्याचा चांगल्या प्रकारचा विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. गुंजवणीचं पाणी आणायचं असेल, दिव्याचा I T park आपल्याला त्या ठिकाणी करायचं असेल, M I D C five star करायची असेल, तर रिलिजियस टुरिझम आपल्याला त्या ठिकाणी वाढवायचं असेल, एज्युकेशनल हब आपल्याला करायचं असेल किंवा पुण्याची मेट्रो सासवडपर्यंत आणणं, अनेक प्रकल्प त्या ठिकाणी आपल्याला करायचे. हे प्रकल्प करण्याची क्षमता, ती धमक, तो अभ्यास, ते कर्तृत्व, तो अनुभव झेंडे साहेबांच्याकडे त्या ठिकाणी आहे. म्हणून जेजुरीकरांना मी नम्रतेची विनंती करतो की आपण येत्या वीस तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून झेंडे साहेबांना प्रचंड मताने विजयी करा आणि अजितदादांचा हात बळकट करायचा असेल, अजितदादांना मुख्यमंत्री करायचं असेल, एक एक आमदार त्या ठिकाणी महत्वाचा आहे. म्हणून पुरंदर हवेलीची तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की पुरंदर हवेलीचा आमदार घड्याळाच्या चिन्हावरती झेंडे साहेबांना आपण त्या ठिकाणी विजयी करायचंय आणि ते जर विजयी झाले, महायुतीची सत्ता त्या ठिकाणी येईलच, तर अनेक चांगल्या प्रकारचा निधी पुरंदरला येऊन पुरंदरचा कायापालट त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
पुरंदर उपसा जनाई शिरसा योजना ही सुद्धा दादांनी त्या ठिकाणी केली. पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये जर पाणी खेळलं तर बऱ्याचशा गोष्टी होत असतात. आम्ही तर नेहमी म्हणतो की पुरंदरच्या मातीला सुद्धा बुद्धीचा सुगंध आहे आणि मग तेच पुरंदरची माती जर पा-, शिवारामध्ये पाणी खेळलं तर आमचा शेतकरी सुजलाम सुफलाम होईल आणि मिनी इस्रायल त्या पुरंदरमध्ये.
Maharashtra Police News चोवीससाठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.